तुझी कंबर हे हाय शेकी शेकी एक नंबर तुझा डिंपल.
बोलायचं नाही पण फक्त ऍक्टिंग करायची, मग मी ओळखणार. हम्म, करेक्ट.
अजून कुठलं येतं? पण
अगं बस. अक्कल तुझं पॅकच झालंय ना?
अरे सांग ना तू.
हा ते एक नंबर तुझी कंबर पुढे नाहीत मला. हा पण फक्त पहिलं
हम्म. असावा सुंदर चॉकलेटचा बाबा.
नाही.
जाऊ दे, आपण ते
आपण करूया जर कन
जॉनी जॉनी येस पापा.
आता
थांब जरा. ठीक आहे, चल.
अ, फिल्मी गप्पामध्ये तुम्हा दोघींचे स्वागत आहे आणि प्रेक्षक हो, तुम्ही पाहत असाल आज आपल्या बरोबर आहे छोटीशी वेदा आणि तिच्याबरोबर तिची मैत्रीण कम तिच्यावर खूप अतोनात प्रेम करणारी आणि आईची कमतरता पूर्ण करणारी आणि प्रेमळ अशी तिची मैत्रीण मीरा.
नमस्कार.
हाय, कसे आहात तुम्ही दोघेही?
आम्ही छान.
मस्त.
वेदा, तू आता का गप्प बसलीस? खूप बोलत होतीस, मला पण ऐकायला आवडेल.
बोल आता.
नाही बोलत.
बरं, मी आत्ताच ओळख करून दिली अं, मीराची, की तुझ्यावर खूप प्रेम करते ती आणि आईची कमतरता पूर्ण करते.
हा. हा.
पण खरंच काय काय सांग तुमच्या गमती जमती आणि ती किती प्रेम करते, किती पॅम्पर करते तुला आणि तुझ्या काय काय अं, हौशी मौजी पूर्ण करते.
ती माझ्यासोबत खेळते, ती मला खाऊ देते, म्हणून ती मला खूप आवडते. ती माझी बेस्ट आई आहे, म्हणून मी तिच्यासोबतच सगळं शेअर करते.
हो.
हा हा.
बेस्ट फ्रेंड आहे ना?
ओके. अं, मला आवडायला ऐकायला आवडेल मीरा की तू एक सीन दाखवलेला होता की बर्फाचा गोळा, तो बर्फाचा गोळा खाताना, तर मला त्याच्या मागची मजा पण ऐकायला आवडेल की खरंच तुम्ही बर्फाचा गोळा खाल्लेला होतात का आणि काय काय मजा आलेली होती?
हम्म. अ, थंड खाण्याचं म्हटलं तर आम्ही बर्फ बर्फ खाल्ला होता आणि आम्ही धमाल केली होती. आणि ही तर म्हणजे बर्फ इतकं इतका खात होती की म्हणजे सीन मध्ये असं झालेलं की ठेवा ठेवा थोडासा सीन मध्ये लागणार आहे. आणि आम्ही दोघ
अरे नाही मीराताई, मी खात होती ना त्यावेळेस मी केवढी असली तेवढं थंड थंड लागत होत.
हा, तिला खूप थंड लागत होतं. आणि तिच्या सीन मध्ये असं पण होतं की अ, ती तोंडामध्ये बर्फ टाकते आणि नंतर रिॲक्शन देते, तर तिने ते खूप होल्ड केलं होतं. सो खूपच गुणी आहे आमची वेदा, छान छान. आणि आम्ही आईस्क्रीम पण खाल्लं होतं, भरपूर कुल्फी खाल्ली. सांग तम्मा.
हम्म, खूप कुल्फी खाल्ली आम्ही, कारण की मीराताईने मला आणली होती माझी कुल्फी.
अ, मीरा, अशी एक म्हण आहे की माय मरो पण मावशी जवळ, आणि तू तसंच तेवढंच प्रेम मालिकेमध्ये करते. पण मला ऐकायला आवडेल की इथे सेटवर पण ऑफ स्क्रीन पण किती तुझी वेदाबरोबर एक अ, मस्त मस्ती वगैरे असते आणि किती छान वेवलेंथ जुळलेली आहे.
अ, खरं तर मला प्रचंड लहान मुलं आवड मुलं आवडतात आणि त्यामुळे माझी हिच्याशी खूपच छान गट्टी जमली आहे आणि ती खूपच प्रेमळ आणि खूप बोलकी आहे, त्यामुळे अ, छान वाटतं, ती प्रेम करावी तशीच आहे. आणि ती सतत माझ्या रूम मध्ये येण्यासाठी हट्ट करत असते. तर मला वाटतं मी ह्याचं उत्तर देण्यापेक्षा वेदा सांगेल की ऑफ स्क्रीन म्हणजे सीन न करत असताना सेटवरती तुला तू माझ्यासोबत कशी गंमत करतेस, सेटवरती तू मी तुला काय काय मज्जा करते, काय काय देते तुला, सांग त्यांना.
तुम्हाला खाऊ देते, तुम्हाला वेफर्स आणते, तुम्हाला लाड करते, तुम्हाला तुम्हाला स्टोरी सांगते, सीन मध्ये पण सांगते आणि तुम्हाला मोबाईलवर स्टोरीज लावून देते, म्हणून तुम्हाला खूप आवडते.
बरं मीरा मीरा मला एक सांग की जेनझी आणि मिलेनियल हे जे काही आता सध्या जनरेशन चालू आहे, तर हिच्याकडून तुला त्या हिशोबाने काय काय शिकायला मिळतं? कारण असं म्हणतात की लहान मुलंही भरपूर काही शिकवून जातात. तर तू एक कलाकार आहे, तर आपण म्हणतो की कलाकार अ, उपजतच त्यांच्याकडे कला असते, पण कधी कधी समोरच्यांकडून काही खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. तर तिच्याकडून तुला काय शिकायला मिळतं?
अ, मला असं वाटतं की ना ही खूप जास्त लहान आहे, पण तिला खूप जास्त समजतं. म्हणजे आपण इन जनरलच असं म्हणतो की आत्ताच्या जनरेशनला ना खूप गोष्टी अगोदरच कळतात, ज्या आमच्या आ- आम्ही जेव्हा होतो, म्हणजे आम्ही पण आताचेच आहोत टू थाउजंड अँड ऑल, पण तरी पण जेव्हा ज्या गोष्टी आम्हाला नव्हत्या कळत ना त्या गोष्टी ह्यांना कळतात. आणि सीन मध्ये सुद्धा मी ते ते सांगते की अडॅप्टिंग पॉवर खूप जास्त चांगली आहे ह्यांची. तर तिला लगेच कळतं की समोरच्याला काय हवंय किंवा अ, सरांनी काय सांगितलंय, त्यांना काय एक्सपेक्टेड आहे. तर तिला पटकन कळतं, पटकन तिच्या लक्षात राहतं. आणि मला असं वाटतं की अ, तिला आत्ता डायलॉग्स वगैरे नसले तरी तिची अ, ऐकून ती खूप छान प्रकारे बायहार्ट करून ती पटकन डायलॉग पण ती ग्रास्प करते. तर तिची ग्रास्पिंग पॉवर खूप छान आहे आणि ती खूप छान प्रकारे सीन करत असते. तिची एनर्जी खूप छान असते. सतत इकडून तिकडून धावत पळत असते, हे करायचंय ते करायची. तिची एनर्जी पण खूप छान आहे. सो मला वाटतं की ग्रास्पिंग पॉवर आणि तिची एनर्जी खूप अ, खूपच छान आहे. ती ज्या मानाने जी ती लहान आहे त्या मानाने ती खूप छान करते.
म्हणजे म्हणजे या गोष्टी दोन तिच्याकडून तुला घ्यायला आवडतील.
खरंय.
आणि तुझं वेदा, तुला ताईकडून काय काय शिकायला मिळतं?
काय?
की फक्त मस्ती असते दिवसभर?
मला मस्ती.
<laughs>
<laughs> बरं, तुला मोठं होऊन काय व्हायचंय?
मला डॉक्टर.
वाव, छान छान. पण अभ्यास करतेस ना?
हा, माझी एक्झाम संपली, आता मी सेकंडला जाणार.
<laughs> Wow, very good very good. बरं, आता मदर्स डे येत आहे, तर मला मीरा तुझ्याकडून ऐकायला आवडेल की थोडंफार तुझ्या आईबद्दल तू सांगू शकशील का?
माझ्या आईबद्दल बोलायचं झालं तर मी भरभरून बोलू शकते. कारण आज मी इथे आहे, या इंडस्ट्रीमध्ये काम करते. माझ्या मागच्या दोन तीन सिरियल ज्या पण मी केल्या लीड म्हणून. सो हे सगळं ना माझ्या आईमुळेच आहे. इव्हन आई काय आई बाबांमुळे आहे. कारण ऑडिशन्स देत असताना किंवा जेव्हा मी शून्यातून सुरू केलं होतं, इथे ओळख नव्हती. अ, मी माझ्या गावातून इथे आले तेव्हा माझी काही ओळखच नव्हती. आणि तेव्हा ऑडिशन्स देणं म्हणजे तेव्हा ओपन ऑडिशन्स व्हायच्या. तेव्हा कोविड नंतर हे सगळं चालू झालं, पण त्याच्या अगोदर ओपन ऑडिशन्स असायच्या. तेव्हा माझ्यासोबत माझी आई माझ्यासोबत फिरायची. आणि त्याच्यानंतरही जेव्हा मला सिरियल्स पण मिळाल्या त्याच्यानंतर पण माझी आई माझ्यासोबत सेटवर असायची. तर मला एवढंच म्हणायचं की आता मी जिथे पण कुठे आहे ते फक्त आणि फक्त माझ्या आई-बाबांमुळे आहे आणि त्यांनी मला खूप सपोर्ट दिला. त्यांनी मला इतकं सांगितलं की तुला जे हवं ते कर. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांनी हे मला नक्की सांगितलं की तू काहीही कर, आम्ही तुझ्या पाठीशी नेहमी आहोत. आणि त्यामुळे मी हे सगळं करू शकले.
अ, आणि ही इंडस्ट्री सोडून जर बोलायचं झालं तर अभ्यासातही माझ्या आई-बाबांनी आम्हाला पूर्ण सूट दिली होती, की तुला जितकं शिकायचं तितकं शिक, जे हवं ते कर. अ, त्यांनी आम्हाला एक फ्रीडम दिलं होतं, त्याचा आम्ही कधी गैरफायदा नाही घेतला आणि त्यामुळे त्यांना आमच्यावरती खूप जास्त कॉन्फिडन्स आहे. त्यांना माहिती आहे की आमची मुलं काही चुकीचं करू शकत नाही आणि आज पण ते माझ्या पाठीशी तेवढेच अ, खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांना आज प्राउड फील होतंय. तर मला असं वाटतं की हे सगळं त्यांच्यामुळेच आहे आणि आई-बाबा नसतील तर या जगात अ, म्हणजे करण्यासारखं आणि आपल्याला सगळं म्हणजे सगळं हरवून जातं. म्हणजे आपण खूप भरकटतो. तर आई-बाबा खूप महत्त्वाचे असतात आणि माझ्या अ, आतापर्यंतच्या करिअरमध्ये आणि माझ्या आतापर्यंतच्या ग्रोथमध्ये माझ्या आई-बाबांनी खूप सपोर्ट केला.
अ, मग मला ऐकायला आवडेल की आईकडून तुला कुठले गुण घ्यायला आवडतील?
अं, आई असं असतं ना आपल्याकडे की मला जशी आई आहे ना तशीच्या तशी same to same ditto copy व्हायला पण आवडेल. कारण तिच्यामध्ये सगळे चांगले गुण आहेत. म्हणजे वाईट असतील ऑब्व्हियसली, कारण अ, प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी कमी जास्त असतं. पण आपल्या आवडत्या माणसामध्ये आपल्याला फक्त चांगले चांगलेच गुण दिसतात किंवा आपल्याला ते आवडतात. तर अ, माझी आई खूप जास्त समजूतदार आहे. अ, कठीण परिस्थितीमध्ये ती खूप छान प्रकारे डील करते गोष्टी. शांत राहते, अशी एकदम हायपर होत नाही आणि चुकीचे निर्णय घेत नाही. निर्णय घ्यायला वेळ घेते. अ, आणि तिचा ऑरा, बेसिक तिचा ऑराच खूप छान आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे ती प्रचंड पॉझिटिव्ह असते. अ, वाईट झालेल्या गोष्टींमध्ये पण तिला पॉझिटिव्हिटी दिसते, हे सगळ्यात मोठं हे आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा मी निगेटिव्ह होते ना तेव्हा मी आईला फोन करते आणि माझं असतं की आई असं असं झालंय, तर आईला त्याच्यातही काहीतरी पॉझिटिव्ह सापडतं. आणि तिची ही पॉवर आहे ना अ, ती खूप पुढेपर्यंत घेऊन जाऊ शकते असं मला वाटतं. तर तिच्या भरपूर गोष्टी आहेत, सहनशीलता, परत अ, गोष्टी खूप सॉर्टेड ठेवणं, पटकन निर्णय न घेणं, चुकीचे निर्णय घेतले जात नाही त्यामुळे. तर अ, या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात माझ्या आईतल्या.
बरं, मग अशी कुठली अ, गोष्ट आहे किंवा कुठली तुझ्या आईने तुला दिलेली कौतुकाची थाप आहे की ज्यामुळे तुझं मन गहिवरून आलेलं आहे?
अ, आता सांगायचं खूप गोष्टी आहेत खरं तर, पण खूप प्रॉमिनंटली सांगायचं झालं तर याच इंडस्ट्रीत येत असताना अ, जेव्हा मी पहिल्यांदा ऑडिशन द्यायला गेले होते तेव्हाचा किस्सा होता की तेव्हा मला ऍक्टिंगचं काहीच माहित नव्हतं. मी ऍक्टिंग क्लासेस वगैरे केलेले नाहीत. मी माझं माझं स्वतःहून अ, शिकून, स्वतः स्वतः बघून, अ, जसं म्हणतो ना, आता मी जसं म्हटलं की ही बघून बघून शिकतीये, तर त्या अ, तशाच प्रकारे मी बघून बघून, अ, व्हिडिओज बघून असं मी शिकत शिकत आले होते. आणि जेव्हा मी पहिल्यांदा ऑडिशनला गेले होते तर अ, तिथे असं होतं की अ, खूप लोक अडखळतात, फंबल पडतात आणि मग बाकीचे लगेच घाबरून जातात. अशा वेळेला मला कॉन्फिडन्स होता की माहित नाही, पण माझ्या आईला प्रचंड कॉन्फिडन्स होता आणि आईने माझ्या डायरेक्ट सांगितलं की सर हिला द्या ऑडिशन, ही करेन. आणि माझं झालं की आई अरे काय नाही, कर कर. आणि मी ती ऑडिशन दिली होती तेव्हा. तर आईला जो कॉन्फिडन्स आहे ना माझ्यावरचा, सो त्या सिच्युएशन म्हणजे त्या ग- गोष्टीनंतर मला असं कळलं की आईचा माझ्यावरती खूप जास्त विश्वास आहे आणि तो मला तोडायचा नाहीये. आणि त्याच्यानंतर मी खूप अ, अ, काय खूप सिरियसली या ऍक्टिंग क्षेत्राकडे बघितलं आणि माझे आई-बाबा दोघे पण मला खूप जास्त सपोर्ट करतात. मग मी असंच हळूहळू करून ग्रो केलं. पण त्यावेळेला आईने खूप माझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि आईला माहिती होतं की ही करू शकते, जे मलाही माहित नव्हतं की मी करू शकते.
बरं, स्वयंपाक बनवायला आवडतो का तुला?
आ, खूप जास्त.
बरं, मग अ, आईला पहिला पदार्थ असा कुठला करून दिलाय तुला आवडलाय आणि कधी कधी फसला देखील आहे?
अ, मी ब- जेवण पूर्ण बनवते, म्हणजे मला छान जेवण बनवता येतं. पण अ, मला नॉर्मल म्हणजे कधीतरी आम्ही अ, करतो स्वयंपाक वगैरे, कारण आई करत असते तर आई फार काही करू देत नाही. आईला मदत करत असते मी, चपात्या बनवणं हे ते ते. पण जर मला मला जायचा चान्स मिळाला तर मी काहीतरी हटके बनवते, जसं अ, बिर्याणीच बनवली, डोसा, पुरणपोळी किंवा मग गुलाबजाम, असे एक्सपेरिमेंट मी करत असते. सो आईला मी गुलाबजाम करून दिले होते आणि आईला ते प्रचंड आवडले होते आणि आईला खूप कौतुक वाटलं की माझे शक्यतो फसत नाही. पण एकदा माझा मी खमण बनवलं होतं आणि ते फसलं होतं, कारण मी ते जास्त वेळ <laughs> शिजवलं आणि त्यामुळे ते फुलून परत बसलं होतं. तर तो पहिला पदार्थ होता जो माझा फसला होता. बाकी मी बनवलेले पदार्थ म्हणजे छान होतात किंवा खाण्यालायकीचे तरी होतात. एकदम असं फ्लॉपच गेला असं नाही होत शक्यतो.
अ, बरं, अ, एक शेवटचा प्रश्न की तुला काही आईसाठी बोलायचं राहून गेलंय का? कधी तुला thank you किंवा सॉरी कुठल्या गोष्टीसाठी बोलायचं राहून गेलंय का? म्हणजे तुला आत्ता बोलावंसं वाटेल.
अ, अ, खरं तर मला आईला खूप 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 thank you म्हणायचंय, कारण तिच्यामुळे आमचं अ, म्हणजे आम्ही तीन भाऊ बहिणी म्हणजे असे आहोत. माझ- माझा भाऊ आहे तो.
मला वाटतं आईचं नाव घेतलं तरी चालेल तू.
हो, माझ्या आईचं नाव कृपा कृष्णकांत म्हात्रे. अ, आणि मला असं वाटतं की आम्ही तिघी प- तिघेही अ, दीदीने छान तिच्या आयुष्यामध्ये तिने तिला हवं ते करिअर केलं. ध्रुव आता सीए करतोय आणि मी ऍक्टिंग फील्डमध्ये आता छान छान सिरियल्स करते. सो आईला खूप छान छान वाटतंय आणि हे सगळं श्रे- श्रेय आईचं आहे आणि आई बाबांचं आहे. कारण अ, मला असं वाटतं की ज्या गोष्टी ज्या गोष्टींमध्ये आई बाबांचा सपोर्ट असतो ना, तिथेच त्या गोष्टी वर्क होतात. आई बाबांचा सपोर्ट नसला तर मे बी
वेदा कंटाळली.
<laughs> आई बाबांचा सपोर्ट नसला ना की थोडेसे आपण भरकटतो. आपल्याला कळत नाही आपण काय करू शकतो किंवा नाही. आपल्याला आपली व्हॅल्यू आणि आपल्यामध्ये असलेले पॉइंट, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला कळत नाही, फार वेळ लागतो आणि तोपर्यंत मग वेळ निघून गेली असते. पण या गोष्टींमध्ये माझ्या आई बाबांनी मला खूप साथ दिली आहे. तर मला असं वाटतं की आज जे जे पण मी कुठे आहे, मी जे पण माझ्या आयुष्यात कमवलंय, चांगली माणसं, करिअरमध्ये जे काही मी केलंय, माझं एज्युकेशन, मी एम बी ए पण कंप्लीट केलं माझं डिग्री झाल्यानंतर, तर हे सगळं माझ्या आई बाबांच्या सपोर्टमुळे आहे आणि त्यांना खूप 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 thank you म्हणते, कारण ते नसते तर मे बी मी इथपर्यंत कधीच पोहोचू शकले नसते. आणि मला माहित नाही मी त्यांना कधी नकळत दुखवलं असेल किंवा नाही, पण त्यांच्याकडून मला कधीही अ, म्हणजे माझ्याकडून त्यांना कधीही हार्म झाला असेल किंवा त्यांना दुखावलं गेलं असेल, माझ्याकडून काहीही चूक झाली असेल आई-बाबा, तर मला प्लीज, प्लीज, प्लीज माफ करा. आणि मला आव आवडेल जर तुम्ही मला स्वतःहून सांगितलं की तुझ्याकडून हे झालं होतं आणि ते परत होऊ नये याची काळजी घे, तर मी स्वतःहून ती काळजी घेईल. कारण मला त्यांना दुखवायला कधीच आवडणार नाही. मला माझ्या आई-बाबांना खूप, खूप, खूप हॅपी करायचंय, खूप प्राउड अ, फील करून द्यायचंय.
तिचं नाव शीतल.
पूर्ण नाव सांगायचं बाबा.
शीतल सूरज तांबे.
हं.
बरं, मग तुझ्या आईच्या काय काय गमती जमती सांगणार नाहीस? किती मार खातेस आईकडून सांग आधी मला पहिला, हे ऐकून घ्यायला आवडेल.
<chuckles>
नाही.
अजिबात नाही? आई खूप लाड करते.
नाही. हा.
आणि मग आईला काय काय त्रास देतेस? मम्मा मला हे बनवून दे, ते बनवून दे.
मला मॅगी आणि साबुदाणा आवडतो, पण मग हा
साबुदाणा?
उदाहरणं खिचडी.
खिचडी.
हं.
हा, खिचडी आणि साबुदाणा मला खूप आवडतो. मी मम्मीला सारखी बनवायला बोलते, पण मम्मी मम्मी ऐकते, पण मम्मी कधी कधीच बनवते. त्याने पोट पण खराब होतं ना आपलं, म्हणून.
पप्पाची.
सगळे बोलतात की तू मम्मा सारखी दिसते, म्हणून मी मम्माची आणि माझी
अच्छा.
<chuckles>
दीदी पप्पाची. दीदीला सगळी बोलतात की तू पप्पा सारखी दिसते म्हणून पप्पा.
मग मम्मा आणखी काय काय लाड पुरवते?
मम्मा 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 स्वतः बोलते, आम्ही घरात बसून कंटाळतो ना मम्मी, म्हणून स्वतः बोलते आपण आज हॉटेलला जाऊया पप्पा, आपण आज फिरायला जाऊया, आपण उद्या आईस्क्रीम खायला जाऊया, तसं करा.
So thank you so much Veda आणि मीरा, अं, तुम्ही फिल्मी गप्पाला एवढा छान तुमचा वेळ दिला त्यासाठी thank you so much.
Thank you.
Thank you.